ढोल ताशाच्या गजरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष अजय शाम मौर्या मतदारसंघात उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे. त्यांच्या प्रचार रॅलीत पक्षाचे सर्वेसर्वा नरसिंह दत्तू गायसमुद्रे शेकडो कार्यकर्त्यांसह एका रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मानपाडा रोड, मिलापनगर, डोंबिवली स्टेशन रोड, महानगरपालिकेच्या ह.ब.प. संत सावळाराम महाराज मैदानातील निवडणूक कार्यालयात येऊन त्यांनी फॉर्म भरला. कल्याणाच्या विकासासाठी त्यांनी हा फॉर्म भरून गोरगरिबांचे जे हाल होत आहेत त्याकरता आपण त्यांच्या समस्या सोडण्यासाठी अग्रेसर आहोत, असे अजय श्याम मोरया यांनी आपल्या भाषणात सांगितले. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
Babasaheb Ambedkar राष्ट्रीय परिवर्तन पक्ष के तरफ से कल्याण लोकसभा 24, कल्याण लोकसभा 24 का उम्मीदवार और इस कल्याण में, कल्याण लोकसभा में बहुत सारी समस्या हैं। स्कूल है, एजुकेशन का सबसे बड़ा मुद्दा है। दूसरा है यहाँ पे रोड का तो नहीं बोल सकते, लेकिन इतना वातावरण यहाँ का प्रदूषित है, क्योंकि यहाँ पे साफ़ सफाई का भी बहुत ज़्यादा प्रॉब्लम है। पूरे कल्याण लोकसभा का अगर देखा जाए तो पॉपुलेशन के हिसाब से सारी व्यवस्थाएं नहीं है। वो व्यवस्था हो जाए उस हिसाब से वो कोशिश करूँगा अगर हम चुनते हैं।
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे. आज आमचे अजय श्याम मोर्या कल्याण लोकसभेचे उमेदवार म्हणून आम्ही आज त्यांना घोषित केलेलं आहे. आज त्यांचा आम्ही फॉर्म देखील या ठिकाणी भरला आहे आणि ते फॉर्म भरून ज्या समस्या ज्या कल्याणमध्ये जी आहेत ते 24मध्ये वार्ड प्रभाग क्रमांक 24मध्ये जी समस्या आहेत लोकसभेमध्ये ती भरपूर गंभीर समस्या आहे. त्या ठिकाणी बघायला गेलं तर रस्ते नाही, पायवाटा नाही, गटारी नाही किंवा शाळेची तर एवढी बिकट परिस्थिती आहे की मराठी शाळा आपण बघायला गेलो तर कल्याण पूर्वेमध्ये बऱ्याच ठिकाणी मराठी शाळा आहे, पण ती त्या ठिकाणी जी व्यवस्था पाहिजे, ज्या ठिकाणी तशी बिल्डिंग पाहिजे, डेव्हलप पाहिजे, त्या डेव्हलपमेंट मराठी शाळेचं झालं नाही. प्रायव्हेट शाळा बघितले तर किती किती मोठ्या प्रायव्हेट शाळा, कॉलेज, विद्यालय, महाविद्यालय झाले, परंतु मराठी शाळा आमची पहिला मजला आहे तो पहिला मजलाची होऊन दुसरा मजला आतापर्यंत झालेला नाही. आणि प्रायव्हेट शाळेचे जवळजवळ 20, 15-15, 16-16 माळ्याचे 12 माळ्याचे टावर झालेले. अशा पद्धतीची ह्या ठिकाणची परिस्थिती आहे. आणि एज्युकेशन एवढं मोठं बिकट आहे की त्याची गंभीर जी स्वरूप आहे ती आमचे जी आमदार असू, खासदार असू किंवा जे कोणी असतील त्या ठिकाणी कुठलीही त्या ठिकाणी सुविधा नाही. ग्रामीण भागाला बघितलं तर 27 गावाचा एवढा मोठा गंभीर प्रश्न आहे की आलेली म्हाडा कमीत कमी म्हाडा आणून ह्या ग्राम 27 गावामध्ये आणलेली आहे आणि 27 गावामध्ये उत्तरशिव, भंडारली, डायघर, गोटेघर ह्या परिस्थितीची जी शेती आहे, ह्या परिस्थिती ह्या भागाची जी जमीन आहे, गुरचरण जमीन, ती गुरचरण जमीन ह्या लोकांनी म्हाडाच्या ताब्यामध्ये देऊन ग्रामीण जी रहिवासी आहेत, जी म्हणजे ग्रामीणचे जी खरोखर जी भूमिपुत्र आहेत त्यांच्याकडे शासनाचा जो GR आहे, म्हणजे कोर्टाचा GR आहे, कमीत कमी 30% 35% जागा सोडायला पाहिजे, परंतु एक 10% देखील जागा सोडलेली नाही. अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. आणि म्हणूनसाठी ह्या ठिकाणी जी अजय श्याम मोरे जी आम्ही उमेदवार दिला आहे, ती निवडून आल्याच्या नंतर जी सुविधा म्हणजे शिक्षणाची असो, एज्युकेशनची असो किंवा ग्रामीण रस्ते असो, पायवाटा असो, गटारी असो किंवा जी पुनर्वसनच्या लोकांना जी आज बघितलं मूकबधीर, मतबंदी, अपंग अशा लोकांना ज्या सुविधा पाहिजे ते कुठल्याच मिळत नाही, त्या मिळवून देण्याचं पूर्णपणे आम्ही काम करू. विधवा महिला आहे, त्या विधवा महिलांना पेन्शन देऊन त्यांना कशा काय न्याय मिळवून देण्याचं अशा पद्धतीचं काम करू. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.